कन्या राशीच्या जातकानो लवकरच तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घडणार आहे की त्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे कठीण होईल इतके दिवस ज्या प्रयत्नांमध्ये तुम्ही झटत होता ज्या संकटांशी सामना करत होता ज्या नशिबाच्या ओल्या ढालीमुळे मन खचले होते त्या सगळ्याचं शेवट आता सुखाचा क्षण आणि होणार आहे परमेश्वराने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड आणि सुंदर ओळ आता प्रत्यक्षात उतरणार आहे त्यामुळे सुख वाढवण्यासाठी सज्ज व्हा परमेश्वराचे शब्द नशिबाच्या ओझर ज्योतिषशास्त्रानुसार परमेश्वर प्रत्येक जीवाच्या जन्मपत्रिकेत त्याचा कर्ममार्ग जीवनातील संघर्ष आणि यशाचे संकेत लिहितात कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष आहे ग्रहस्थिती अशा प्रकारे बदलत आहे की ज्या गोष्टीपूर्वी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत परमेश्वराने ज्या नशिबाची खून तुमच्या माती लिहिली होती त्यात स्पष्ट दिसू लागले आहे तुमच्या मेहनतीला आता यशाची साथ मिळेल आर्थिक प्रगती कौटुंबिक समाधान नवे संबंध व्यवसायातील संधी आणि मनुषांती हे सगळे मिळून जीवनाला नवीन दिशा देणार आहेत आता सुख आणि आनंद वाटण्याची वेळ येत आहे तर जीवनात काही क्षण असे असतात जे फक्त आपल्यासाठी नसून संपूर्ण कुटुंब मित्र परिवार आणि समाजासाठी आनंद घेऊन येतात कन्या राशीच्या व्यक्तींनी अनेक वर्ष संकट मानसिक तणाव आर्थिक अडतळे आणि आत्मसंशय याचा सामना केला आहे पण आता साक्षात हे ब्रह्मांड आशीर्वादामुळे परिस्थिती झपाटल्याने बदलत आहे आणि त्यामुळे सुख आनंद वाटण्याची वेळ येते नेमकी हेच का घडते तर याची कारणे काही आहेत सविस्तर समजून घेऊयात प्रथम आहे संकटावर मात कठीण काळानंतर यश तुमच्या आयुष्यात गेलेला काळ कदाचित संघर्षमय होता आर्थिक अडथळे नातेसंबंधातील दुरावा किंवा स्वतःच्या क्षमतांवर शंका यामुळे तुम्ही थकले होते पण तुमच्या जिद्दीने आणि संयमाने तुम्ही संकटावर विजय मिळवला आता ते विजयाचे उत्सव साजरे करण्यासाठी तुम्हाला सुख वाटावेसे वाटेल उदाहरणार्थ अनेक महिन्यांच्या व्यवसायातील तोटा आता नफ्यात बदलेल किंवा दीर्घ परीक्षानंतर नोकरीत बढती मिळेल दुसरा क्रमांक आहे आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेची भावना आर्थिक अडचणींमुळे मन अस्थिर असते अचानक मिळणारे उत्पन्न नवीन संधी किंवा करार यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होते यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांशी वाटून घ्यावा वाटतो उदाहरणार्थ कर्ज फेडण्याची संधी मिळते बचत वाढते किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक निधी मिळतो तिसरा आहे कौटुंबिक एकोपा आणि नाती घट्ट होणे अनेक वेळा तणावामुळे घरात मतभेद निर्माण होतात पण जेव्हा यश किंवा स्थिरता मिळते तेव्हा मन मोकळे होते संवाद सुरू होतो आणि नाती पुन्हा घट्ट होतात अशा वेळेस कुटुंबासोबत आनंद शेअर करण्यासाठी आनंद वाटणे सुख वाटणे हा साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो उदाहरणार्थ अनेक वर्षांपासून दूर असलेले नातेवाईक पुन्हा एकत्र येतात मतभेद मिठून सौहार्द निर्माण होतो चौथा आहे आत्मविश्वास वाढणे आणि स्वतःवर विश्वास, विश्वास निर्माण होते जेव्हा आपण संकटावर मात करतो आणि यश मिळवतो तेव्हा स्वतःवरील विश्वास पुन्हा निर्माण होतो इतरांनी तुमच्या मेहनतीची दखल घ्यावीशी वाढते त्यामुळे तुम्हाला हा आनंद गोड करून इतरांसोबत शेअर करण्याची भावना निर्माण होते उदाहरणार्थ लोक तुमच्या कामाचे कौतुक करतात तुम्हाला मदत विचारतात आणि तुम्हीही त्यांना प्रोत्साहन देता पाचवे आहे आध्यात्मिक समाधान श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा क्षण परमेश्वराने लिहिलेली नशिबाची ओळख खऱ्या अर्थाने साकार होताना पाहून तुमच्या मनात श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते तुम्हाला जाणवतं की हे फक्त तुमच्या प्रयत्नाचे नाही तर दैविक कृपेनेही शक्य झालं आहे त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांसोबत शेअर करावासा वाटतो उदाहरणार्थ तुम्ही दानधर्म सुरू करता मंदिरात जाऊन पूजा करता किंवा सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेता आता कोणते बदल घडणार आहेत तर व्यवसाय किंवा नोकरीत मोठी संधी नवीन प्रकल्प बढती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता घरातील वातावरण सकारात्मक होईल कुटुंबियांमध्ये संवाद वाढेल आणि प्रेमाने एकत्र याल आरोग्य सुधारणा होईल मानसिक आणि शारीरिक थकवा कमी होईल नवीन ऊर्जा मिळेल सामाजिक मान्यता तुमच्या कामाची दखल घेतली जाईल समाजात प्रतिष्ठा वाढेल आध्यात्मिक प्रगती आणि ध्यान आणि सकारात्मक विचार आणि प्रेमाने पुढे चला ही वेळ फक्त तुमच्या यशाची नाही तर इतरांसोबत आनंद वाटण्याची आहे परमेश्वराने लिहिलेली ती गोड ओळ आता साकार होत आहे यश मिळाल्यावर इतरांना मदत करणे सकारात्मक विचार पसरवणे आणि स्वतःला अधिक सक्षम बनवणे हे तुमचे पुढील ध्येय असावे आता सावधगिरी आवश्यक आहे आनंदाच्या क्षणी मन भरून येते आणि आने अनेकदा आपण विसरतो हो की यश टिकवण्यासाठी संयम आणि विवेक आवश्यक आहे यासाठी काही गोष्टींकडे लक्ष द्यावे गर्व टाळावा आणि यश मिळाल्यानंतर अहंकार वाढण्याची शक्यता असते मीच सगळं केलं असा विचार करून नातेसंबंध ताणू नका ज्या लोकांनी तुमच्या संकटांच्या काळात साथ दिली त्यांचे आभार मानायला विसरू नका आता आर्थिक नियोजन करा अचानक मिळालेल्या उत्पन्नाचा उपयोग योग्य रीतीने न केल्यास नंतर अडचणी निर्माण होऊ शकतात खर्च करण्यापूर्वी नियोजन करा बचत गुंतवणूक आणि भविष्याची तयारी या गोष्टींकडे लक्ष द्या कौटुंबिक मतभेद दूर ठेवा आनंदाचा क्षण साजरा करताना मतभेद वाढू नयेत याची काळजी घ्या संवाद साधा सहकार्य करा आणि इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा आरोग्याची काळजी घ्या मानसिक थकवा आणि उत्साहात स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होऊ शकते नेहमीच व्यायाम करा योग्य आहार घ्या आणि पुरेशी विश्रांती घेणे गरजेचे आहे आता शेवटचा संदेश कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा फक्त यशाचा क्षण नाही हा तुमच्या परिश्रमाचा आत्मविश्वासाचा आणि ध्येयाचा विजय आहे अनेक अडथळे पार करत तुम्ही या टप्प्यावर पोचला आहात आता परमेश्वराने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड ओळ प्रत्यक्षात उतरताना तुम्हाला जाणवत असेल हो हे शक्य आहे की मी करू शकतो माझं नशीब उजळत आहे पण या आनंदाच्या क्षणी थांबू नका हा क्षण तुमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे मिळालेल्या यशाचा उपयोग फक्त स्वतःसाठी न करता इतरांसोबत वाटा तुम्ही ज्या वेदना अडचणी आणि संघर्षातून गेलात त्यातून इतरांना मार्गदर्शन करण्याची तुमची ताकद निर्माण झाली आहे तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागा त्यांचेही विचार आहे का आर्थिक लाभ मिळाल्यानंतरही संयम आणि नियोजन राखा आध्यात्मिक साधन सुरू ठेवा कारण यश टिकवण्यासाठी मनाची स्थिरता आणि सकारात्मक विचार आवश्यक असतात जिथे अडथळे येतील तिथे ध्येय आणि विश्वास सोबत ठेवा परमेश्वराच्या कृपेने तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे त्याचा आदर करा त्यातून शिकून स्वतःला अधिक सक्षम बनवा गोडधोड वाटून आनंद शेअर करा पण त्याहून महत्वाचे म्हणजे प्रेम सहकार्य आणि कृतज्ञतेने पुढे चालत राहा तुमचं नशीब उजळलं आहे तुमचं नशीब उजळत आहे आणि त्या प्रकाशाने इतरांचेही जीवन उजळवा